एका ठिकाणी एका परिसरामध्ये एक नवरा बायकोचं जोडपं राहत होतं. नेमकंच लग्न झालेलं होतं. लग्नाला अवघे काही दिवसच झालेले होते आणि त्या दोघा जणांनी सुखाचा संसार सुरू केलेला होता. आणि सुखाचा संसार सुरू करत असताना त्यांच्या संसारामध्ये एक अडथळासुद्धा आलेला होता, कारण की त्या नवऱ्यानं एक गुन्हा केलेला होता आणि ते गुन्हा केल्यामुळं त्याला त्याची शिक्षा मिळणार होती आणि तो त्यांनी केलेल्या गुन्ह्यामुळं जेलमध्ये गेलेला होता. आता जेलमध्ये गेला होता. नेमकंच लग्न झालेली बायको घरामध्ये होती आणि नवऱ्याला सोडण्यासाठी वेगवेगळे प्रयत्न करत होती, कारण की तिच्या नवऱ्याला जामीन मिळावा, तो जेलच्या बाहेर यावा यासाठी त्याची बायको, नवविवाहित बायको प्रयत्न करत होती आणि वेगवेगळ्या लोकांना विचारत होती, मदत मागत होती. मग हीच मदत मागत असताना तिच्याच नात्यातला एक माणूस त्या ठिकाणी आला आणि तिची मदत करतो म्हणून तिला शेतात घेऊन गेला आणि त्याच्यासोबत अन्य एका साथीदाराला सुद्धा घेऊन आला आणि त्या महिलेला शेतामध्ये घेऊन गेला आणि घेऊन गेल्यानंतर तुझ्या नवऱ्याची जामीन करून देतो, तू काहीही टेन्शन घेऊ नको असं म्हणून त्या महिलेबरोबर दोघा जणांनी नको ते कृत्य केलं आणि घडलं धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या ह्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच नाशिक शहरातील पंचवटी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारं एक नवविवाहित नवरा बायकोचं जोडपं आहे. अवघ्या काही दिवसांपहिले त्यांचं दोघांचं लग्न झालेलं होतं. सुखाचा संसार त्या दोघा जणांनी सुरू केलेला होता. पण मात्र तो जो नवरा होता त्याच्यावर एक गंभीर गुन्हा दाखल झालेला होता आणि त्याच गंभीर गुन्ह्याच्या प्रकरणामध्ये त्या महिलेचा नवरा जेलमध्ये सुद्धा गेलेला होता आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई सुरू होती. आता नवरा जेलमध्ये गेला म्हणून त्याची सुटका करण्यासाठी बायको वेगवेगळ्या लोकांकडे मदत मागत होती. त्याला जामीन मिळावा, त्याची जामीन घ्यावी अशी विनंती वेगवेगळ्या लोकांकडे करत होती. पण मात्र त्या महिलेची मदत मागत असताना तिचाच एक नातेवाईक त्या ठिकाणी समोर आला आणि तुझ्या नवऱ्याला जामीन मिळवून देतो, त्याला जेलच्या बाहेर काढतो असं तो म्हणला. आता असं म्हणल्यानंतर त्या महिलेनं त्याच्यावर विश्वास ठेवला, कारण की तो जवळचाच होता आणि विश्वास ठेवल्यानंतर तो पुरुष त्या महिलेला जवळच्या पंचवटी क्षेत्रामधले असणाऱ्या एका शेतामध्ये घेऊन गेला आणि शेतामध्ये घेऊन गेल्यानंतर त्या महिलेसोबत त्यानं अत्याचार केला. बरं, केला तर केला, त्या पुरुषासोबत आणखी एक साथीदार होता. त्या दोघा जणांनी मिळून त्या महिलेबरोबर नको ते कृत्य केलं आणि त्या महिलेला जीवे मारण्याची धमकी दिली. कोणालाही काही सांगायचं नाही, असं नाही तसं नाही, तिला वेगवेगळ्या प्रकारच्या धमक्यासुद्धा दिलेल्या होत्या. आता ती जी महिला होती तीसुद्धा जास्त मोठी नव्हती, ती अवघ्या 20 वर्षाची होती आणि तिच्याबरोबर या दोघा जणांनी अशा पद्धतीनं केलं होतं. आता मात्र त्या महिलेनं हे संपूर्ण प्रकरण सहन केलं नाही. तिनं तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून आरोपी विरोधात म्हणजे दोघांच्या विरोधात तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली. महिलेच्या तक्रारीवरून पोलिसांनी गांभीर्यानं दखल घेतली आणि तो जो नातेवाईक होता त्याला पोलिसांनी अटक केलेली आहे. पण मात्र एक जण या प्रकरणामध्ये फरार आहे. पोलीस त्याचा सुद्धा शोध घेत आहेत आणि लवकरच त्याला पकडतील असं सुद्धा सांगितलेलं आहे. पण मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं फसवलं जातं, कशा पद्धतीनं घडतंय, कोणी लग्नाचं, कोणी पैशाचं, कोणी मदत करतो, असे वेगवेगळे आश्वासनं देऊन नको ते कृत्य करतंय आणि ह्या घटना सध्या मोठ्या प्रमाणात वाढताना दिसत आहेत. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.